नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 18मधून अपक्ष उमेदवार किशोरी संतोष साळुंखे अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. हे सगळं जनतेच्या खातर मला सगळ्यांनी, गावातल्या लोकांनी मला उभे केले आहे. कारण इथं सोयी नाही आहे. पहिले जे होते नगरसेवक, त्यांनी कुठलीही सोय केलेली नाही आहे, जनतेकडे लक्ष दिले नाही आहेत, गटारं स्वच्छ नाहीत, लाईटी नाही आहेत, रस्ते नाही आहेत. त्यामुळं हे सगळेजण लोकांनी मला इथं उभी केले आहे प्रभाग क्रमांक 18मध्ये. प्रचारासाठी बाहेर पडताना जनता सगळे आमच्या इकडं गटारं स्वच्छ नाही आहेत, पहिले गटारं स्वच्छ करा, लाईटी लावा, पाण्याचा प्रश्न आहेच. हे सगळे लोक अशी म्हणजे आम्ही मतं मागायला गेलो की ती भांडतच असतात आमच्याशी. पहिलं तुम्ही काम करा आणि मग मतं द्यायला या. ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या सोडवणारच आहे. आणि रस्ते म्हणा, गटारे स्वच्छ करणे, लाईटी लावणे, हे आम्ही कामं करणारच आहोत. आणि त्याच्या व्यतिरिक्त अनेक बचत गट म्हणा, महिलांना काही घरगुती कामं करता येईल असं पण आम्ही करणार आहोत.
मी संतोष एकनाथ साळुंखे, प्रभाग क्रमांक 18, कामाठीपुरा, गोडवली, शाहूनगर, स्वराज्यनगर या विभागाचा एक सामाजिक सेवक म्हणून मी आपल्यासमोर येत आहे. मी आज माझ्या पत्नीचा उमेदवारी अर्ज या या विभागात, या प्रभागात भरलेला आहे. त्याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्ष मी सामाजिक काम करतो आहे आणि सामाजिक काम करत असताना राजकीय बी ह्याच्यात बी थोडाफार वावरतो. हे वावरत असताना कुठंतरी या प्रभागात ज्या काही आम्हाला समस्या जाणवल्यात, दिसतात, याच्या आधीही आता गेली 20-25 वर्ष बघत आलो आहे, हा भाग अतिशय दुर्गम, दुर्गम म्हणा, अतिशय काय म्हणतात त्याला की कुठलीही सुविधा नसलेला, म्हणजे मागासलेपणा, अतिशय मागासलेपण असलेला हा प्रभाग आमचा गेली अनेक वर्ष तो राहत आलेला आहे. ह्याच्या आधी ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगल्या त्यांनीसुद्धा कधी गावाचा विकास कधीही केलेला नाही. निवडणूक आली की तेवढ्यापुरतं जनतेपरशी जातात आणि त्याच्यानंतर जनतेला विसरून जातात. का तर म्हणतात पैसे दिलेत आणि त्या माध्यमातून मग ती लोकांच्याकडे दुर्लक्ष करतात. पण मी तसा नाही आहे, मी सामाजिक कार्य करणारा माणूस आहे. माझे वडील 10 वर्ष नगरसेवक होते या प्रभागाचे, ते 1960 ते 70च्या पिरियडमध्ये. पण त्या तो जो काळ होता तो मी पाहिला, माझ्या ऐकीव होतो की इतकं छान काम माझ्या वडिलांनी बी केलं होतं त्यावेळेला. त्यांचाच आदर्श घेऊन मी आज पुन्हा मला असं वाटतं की या गावाच्या विकासासाठी कुठंतरी मला उभं राहणं गरजेचं आहे, म्हणून मी माझ्या मिसेसचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ह्याच्या आधीच्या ज्या बी नगरसेवकांनी माझे रणजित साळुंके माझे बंधू होते, त्यांनीही खूप छान विकास केला. उमा चिंचणे या या प्रभागाच्या नगरसेवक होतात, त्यांनी अतिशय सुंदर काम केलं या प्रभागात. पण त्याच्यानंतर जी काही मंडळी आली त्यांनी ह्या विभागात कसलंही लक्ष दिलं नाही, त्यामुळं आजही आमचा हा भाग मागासलेला दिसतो. माझ्या पुढे जी काही आदर्श गावातलं सातारा शहरातले काही भाग बघता अतिशय सुंदर प्रभागात काही लोकांनी काम केलेलं आणि तो माझ्या पुढे आदर्श ठेवून या विभागाचा, या प्रभागाचा मी विकास करण्याचं स्वप्न मी माझ्या आईवडिलांना स्मरून घेतोय आज, आणि म्हणून मी उमेदवारी माझ्या मिसेसची उभी केली. ह्या आधीच्या ज्या नगरसेवकांनी रस्त्याचे, लाईटचे, गटाराचे प्रश्न कधी सुटले नाही येतच, ते तर विषय आहेतच, पण त्याचबरोबर या गावामध्ये ज्या काही मोकळ्या स्पेस असतील त्याचा विकास करून वृद्धांना, ज्येष्ठांना, माता भगिनींना की तिथं निवांत बसता येईल, बागबगीचा करता येईल, त्यांना फिरता येईल अशा पद्धतीचं ट्रॅक, विश्रांती घेता येईल अशा पद्धतीचा ट्रॅक एक उभं करण्याचं एक स्वप्न आहे. त्याचबरोबर मी आज ज्या वेळेला प्रभागात फिरत होतो, ज्या ज्या झोपडपट्टी एरियात गेलो, घराला घरं लागून आहेत, 2 आणि 4 फुटाची बोळ आहेत, त्याच्यातच गटर, त्यातच पाणी वाहते, फरशा फुटलेल्या आहेत आणि त्या लोकांच्या दारात त्या गटराचं पाणी आत येते. म्हणजे इतकं घाणेरडं चित्र मी आज पाहिलं माझ्या फिरत असताना. हे कुठेतरी बदलण्याचं स्वप्न मी माझ्या मनात आहे आणि त्यासाठी ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्या मिसेसची उमेदवारी आहे. त्या लोकांचं वैदू वस्तीत असेल, कोलाटी वस्तीत असेल, तिथली जी परिस्थिती बघितली ती परिस्थिती बदलण्यासाठी माझी उमेदवारी आहे. त्या लोकांना आरोग्यदायी जीवन देण्याचं काम माझं आहे. तिथली स्वच्छता, तिथलं जे असणारे घाणीचं साम्राज्य ते नष्ट करून त्यांना सुंदर सुंदर वास्तू त्या ठिकाणी कशी उभी राहतील हे बघण्याचं काम माझं आहे. काही लोकांनी त्यांच्या झोपडपट्ट्या उठवण्याचे प्रयत्न करत आलेत, आज बी करतात आणि भविष्यात ते अजूनही करू शकतात, पण मी ते नाही करणार. कारण एखाद्याला घरातून बाहेर काढणं हे पाप माझ्या बुद्धीला पटत नाही आणि मलाही ते आईवडिलांनी संस्कार दिले नाहीत. त्या मंडळींना एखाद्याच्या वास्तूतनं कधीही बाहेर काढून देणार नाही. त्यांचं अतिशय जे काही आत्ताची परिस्थिती असेल ते मी शासनाच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांची राहणीमानाची व्यवस्था, जे घरकुल आहेत त्यांचे जे ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं डेव्हलप करून त्यांचं मी व्यवस्थित पुनर्जीवन, पुनर्स्थापना त्यांची त्या घराची वास्तूची करून देऊन त्या कुटुंबाचं चांगलं प्रयत्न केले राहण्यासाठी त्यांच्या. त्याचबरोबर आमच्यातले अनेक मुलं की ज्यांना नोकऱ्या नाहीत, जे बाहेर फिरतात, ज्यांना कामं नाहीत, काहींच्या हाताला काम नाही, माणसं आजही घरोघरी जाऊन कष्ट करून धुणं भांडी करून बायका माणसं काम करतात, ह्या मंडळींनाही काम नाही.
अशा मंडळींची परिस्थिती बदलण्याची माझी मनाची तयारी मी केलेली आहे. मुलांना नोकऱ्या लावायची जबाबदारी घेतलेली आहे. लावूया, कारण माझं ते ध्येयच आहे की पोरं कुठं उभी नाही राहिली पाहिजेत, कामाला लागली पाहिजेत. व्यसनाधीनता माझं एक स्वप्न आहे की मी अनेक प्रकारे आहे माझ्या समाजात ते वापरले. ह्याच्या आधी मी समाजात तो प्रयोग केला आहे, आजही तो परत माझ्या गावाच्या रूपाने, या प्रभागाच्या रूपाने मी करणार आहे. गावातील या प्रभागातील व्यसनाधीनता कमी करण्याचं काम करीन, मुलांना नोकऱ्या लावण्याचा प्रयत्न करील, हाताला काम देण्याचा प्रयत्न करील, त्यांच्या कुटुंबात डेव्हलप करण्याचं काम करील आणि जी मंडळी आर्थिक अडचणीत आहेत त्यांनाही बँकेच्या मदतीनं त्यांचीही आर्थिक परिस्थिती सुधारण्याचं काम करीन. वडीलधाऱ्या मंडळींचा आरोग्याच्यासाठी जेवढे जेवढे प्रयत्न करता येईल, ज्यांना आरोग्याच्या रूपातून जेवढे जेवढं मला मदत करता येईल त्या त्या पद्धतीनं मी त्या गावातल्या सगळ्या वयोवृद्ध ज्येष्ठ मंडळींचा आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा प्रयत्न करेल. त्यांना पेन्शन्स नसतील तर त्या पेन्शन ज्या आता शासनाच्या पेन्शन्स योजना सुरू आहेत त्या पेन्शन योजना मी त्यांच्यासाठी त्या काम करीन. त्यांना ज्या बी अडचणी येतील, ज्या गोरगरीब जनता आहे की ज्यांना सामान्य ज्यांना प्रशासनापर्यंत पोहोचता येत नाही, अशा सर्व मंडळींच्यासाठी मी अहोरात्र सकाळी उठल्यापासून ती रात्री संध्याकाळी झोपेपर्यंत त्या मंडळींच्यापर्यंत मी त्या पोचण्याचं काम करून त्यांची सेवा करेन, सगळ्यांच्या सुखादुखात उभा राहीन. आजही मी दुःखद घटना कुठं घडली तर ते स्वतःहून पुढं सगळ्यांचं करण्याचं काम मी करत असतो. आजही माझा इथं 40 कुटुंबाचा परिवार मी एकत्र बांधून ठेवला आहे. हा परिवार अतिशय आनंदात आहे. अगदी 99% निर्व्यसनी करून ठेवलेला परिवार, एक हाती एकत्र जमलेला परिवार आहे माझा. तशी तीच परिवार तो जसा परिवार मी आज सांभाळला आहे तसा इतरही समाजात, इतरही ह्या प्रभागातील समाज आहे तो एकत्र आणण्याचं काम, त्यांच्यात बंधुभाव निर्माण करण्याचं काम, त्यांना एकत्र ठेवून सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम मी करीन. इथं असणारा आमचा 18 पगड जातीचा समाज, मग तो नाभिक समाज असेल, माळी समाज असेल, परीट समाज असेल, मुस्लिम समाज असेल, माझा दलित समाज असेल, कोल्हाटी वस्ती असेल, वैदू वस्ती असेल, मस्के वस्ती, बागडे वस्ती असेल, त्याचबरोबर आमच्या या गोडोली कामाठीपुऱ्यामध्ये आम्ही जे आमच्या काही मानाचे स्थान असणारे आमचा मोरे परिवार पाटील मंडळीत की ज्याची पाटील आहेत, गोडोली आणि कामाठीपुरा हा भाग एकच होता पूर्वीचा, थोडीशी विभागणी आत्ता झाली पण हा भाग असलेला हा गोडोली कामाठीपुरा हा भाग एकच असलेला भाग हा, ती आमची काही पाटील मंडळी किंवा मोरे परिवार आहे सगळा तो त्या भागातला असलेला 18 पगड तो जो मराठा समाजाचा सगळा परिवार आहे, ह्या सगळ्या मंडळींसाठी, सर्व समाजा बांधवांसाठी मी त्यांच्या प्रगतीसाठी वचनबद्ध राहील की मी त्यांच्या प्रगतीसाठी झटण्याचं काम करेन आणि त्यांचा विकास करेन, या प्रभागाचा विकास करेन, एवढंच मी ह्या विनंती करतो. आणि म्हणून मी माझ्या पत्नीची उमेदवारी इथं दाखल केली. सर्व आपणा सर्व मंडळींना सर्व मतदार बंधू भगिनींना, ज्येष्ठांना, वडीलधारी मंडळींना, माता भगिनींना सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे की मी जर सामाजिक काम करत असेल तर तुमच्यासाठी अवश्य मी काम करील. मी माझ्या आईवडिलांना मी स्मरून सांगेल की मी तुमच्या पुढं कायम नतमस्तक राहून कायम तुमच्या या प्रभागाचा, तुमच्या सर्वांचा विकास करण्याचं काम करील. फक्त माझ्या पत्नीला आपले बहुमूल्य मत देऊन बहुमतानं विजयी करा, एवढीच मी हात जोडून विनंती करतो. आणि मला एवढ्या वेळेस प्रथम माझ्याकडे आत्ता एवढा वेळ मला संधी द्या, माझं काम बघा आणि मला आशीर्वाद आपल्या सर्वांचं मिळू द्या, एवढीच मी विनंती करतो. आणि माझी पत्नी सौ किशोरी संतोष साळुंखे अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या ह्या प्रभागात निवडणुकीस उभी आहे, तिला मत देऊन बहुमत मताने विजयी करा आणि मला आणि माझ्या परिवाराला या प्रभागाला न्याय देण्याचं काम आपण मतदार बंधू भगिनींनी करावे, हीच विनंती व्यक्त करतो आपल्यासमोर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.